नाही, असं आहे, गडचिरोली चिमूर लोकसभा हा आता पूर्ण काँग्रेसमय आणि इंडिया आघाडीचं संपूर्ण वर्चस्व निर्माण झालं. अशा स्थितीमध्ये या ठिकाणी 100% भाजपाचा पराजय त्यांना दिसतो आहे. उद्या धर्मरावला भीती वाटते की ही जर जागा भाजपा हारली तर माझं मंत्रिपदही उद्या धोक्यात येईल. त्या भीतीपोटी हे माझ्यावर भाजपमध्ये जाणार असल्याचा आरोप करत आहेत. ही कुठून यांना बुद्धी सुचली? खरं तर इथे मी तड ठोकून आहे आणि म्हणून मला मुद्दाम त्रास देण्यासाठी यांचा हा असा प्रयोग सुरू आहे. धर्मरावचं काय राहिलंय आता? धर्मराव आत्राम त्यांच्या मतदारसंघामध्ये माझं चॅलेंज आहे, त्यांनी कमळाला लीड घेऊन दाखवावी. मी त्यांना चॅलेंज करतोय. दुसरी गोष्ट.